गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
मुंबईच्या काळाचौकी परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. इथे एका तरुणाने चोवीस वर्षीय तरुणीवर जीवघेणा हल्ला केला आहे. इतकंच नाही तर या तरुणीवर हल्ला केल्यानंतर त्याने स्वतःच्या आयुष्याची अखेर केली आहे. हल्ला करणारा तरुण हा त्या तरुणीचा एक्स बॉयफ्रेंड होता. त्याचे नाव सोनू बराय असल्याची माहिती आहे. त्याने दिवसाढवळ्या त्या तरुणीवर क्रूर हल्ला केला. त्यानंतर त्याने स्वतःचं जीवन संपवलं. लालबाग काळाचौकी परिसरात सकाळच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली आहे. या तरुणाने तरुणीला रस्त्यात बेदम मारहाण केली. यानंतर तिच्यावर चाकूने हल्ला केला. त्यानंतर ही तरुणी स्वतःचा बचाव करण्यासाठी जवळ असलेल्या आस्था नर्सिंग होममध्ये शिरली. तरुणाने नर्सिंग होममध्ये घुसून तिच्यावर जीवघेणा हल्ला केला आणि नंतर स्वतःचा गळा चिरला. या घटनेनंतर या दोघांना तात्काळ के ई एम रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. काळाचौकी पोलिसांनी उपायुक्त घटनास्थळी पोहोचले असून या प्रकरणाची माहिती घेत आहेत. या प्रकरणात हल्ला झालेल्या तरुणीची प्रकृती चिंताजनक असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. आंबेवाडी येथे राहणारा सोनू बराय वय वर्ष चोवीस याचे याच परिसरात राहणाऱ्या पीडित तरुणीसोबत प्रेमसंबंध होते. आठ दिवसापूर्वी प्रेयसीचे अन्य कुणासोबत अफेअर असल्याचा संशयावरून दोघांमध्ये ब्रेकअप झाले होते. तेव्हापासून सोनू मानसिक तणावामध्ये होता. शुक्रवारी सकाळी त्यांनी पीडित तरुणीला भेटायला बोलावलं. त्यानंतर त्याने तिला मारहाण केली आणि मग तिच्यावर चाकूने वार केले. त्यानंतर स्वतःचा गळा चिरून घेतला. सोनू याचा मृत्यू झाला असून तरुणीवर जे जे रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती पोलीस उपायुक्त आर रागसुधा यांनी दिली. ज्या आस्था नर्सिंग होममध्ये जे जे घडलं ते सगळं रक्ताने माखलं होतं. सगळीकडे फक्त रक्त दिसत होतं. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली आहे. पोलीस सूत्रानुसार सुमारे आठ ते दहा दिवसापूर्वी या दोघांचं ब्रेकअप झालं होतं. त्यानंतर सोनू हा पीडित तरुणीशी समेट करण्याचा प्रयत्न करत होता. जेव्हा तिने नकार दिला तेव्हा त्यांनी स्थानिक नर्सिंग होमजवळ तिच्यावर हल्ला केला. गंभीर जखमी झालेल्या तरुणीला स्थानिकांच्या मदतीने टॅक्सीने तात्काळ रुग्णालयात नेण्यात आले. प्रत्यक्षदर्शी सांगितले की वर्दळीच्या रस्त्यावर हा हल्ला झाल्याने घटनास्थळी घबराट पसरली. घटनेची माहिती मिळताच काळाचौकी पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.